एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस हे दोघं चंगू मंगू मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री महाराष्ट्राला भेटलेले आहेत. यांच्या कार्यकाळामध्ये महाराष्ट्र रसातळाला जात आहे, कारण कायद्याचं राज्य या महाराष्ट्रामध्ये राहिलेलं नाही. कारण हे सरकारच कायद्याने स्थापन झालेलं नाही, हे सरकारच बेकायदेशीर आहे. सर्वोच्च न्यायालयाने त्याला बेकायदेशीर ठरवलेलं आहे. पण दादागिरी करायची भाजपला सवय झालेली आहे आणि दादागिरीच्या बळावरती राज्य सांभाळत आहेत. दोन चार दिवसापूर्वीच भाजपचे नितेश राणे जाहीर सभेमध्ये आपल्या गुंडांना म्हणत होते, तुम्हाला काय करायचं ते करा, करायच्या आधी विचारू नका, केल्यानंतर आम्हाला विचारायला या, आम्ही सगळं बघून घेऊ, कारण आपल्याला काहीच होत नाही, आपला बॉस हा सागर बंगल्यावर बसलेला आहे. थोडक्यात देवेंद्र फडणवीस हे आपल्याला संरक्षण देतील असं ते म्हणत होते. आणि चार दिवस उलटत नाही तर या दादागिरीचा आता प्रत्यय आला. भाजपचे आमदार गणपत गायकवाड यांनी पोलिसांसमोर पोलीस स्टेशनमध्येच गोळीबार केला. हा गोळीबार केल्यानंतर आपल्याला कोणताही पश्चाताप झाला नसल्याचं त्यांनी बोलून दाखवलं. कारण याच्यातून स्पष्ट आहे की आपण काहीही केलं तरी आपल्याला काहीच होणार नाही, कारण आपलं जे राज्यातील सरकार आहे, केंद्रातील सरकार आहे, यांनी पायंडाच असा पाडलेला आहे की तुम्ही गुन्हेगारी वाढवा, की तुम्ही काहीही करा, फक्त तुम्ही भाजपमध्ये या, आम्ही तुम्हाला सांभाळून घेऊ. इतर पक्षातील भ्रष्टाचारी जर आम्ही सामावून घेऊ शकतो तर आमच्या पक्षातील लोकांना तर आम्ही सांभाळू शकतो. परंतु या प्रकरणामध्ये थेट एकनाथ शिंदे यांच्यावरती आरोप झालेले आहेत. एकनाथ शिंदे यांनी कसे गुन्हेगार जेलमधून सोडले, राजकीय फायद्यासाठी त्यांना बाहेर सोडण्यात येत आहे. या राज्यामध्ये कायद्याचं राज्यबिज्य काही नाही. तुम्ही म्हणाल तो कायदा करू, फक्त आम्हाला निवडणुकी जिंकण्यासाठी मदत करा, अशा प्रकारची परिस्थिती सध्या राज्यामध्ये आहे. त्यामुळे हे जे करूनच दाखवलं करूनच दाखवलं म्हणतात, त्यांनी बरोबर महाराष्ट्राचा बिहार करून दाखवलेला आहे. आणि जर यांना परत निवडून दिलं तर हे मोठ्या प्रमाणात अजून गुन्हेगारीकरण करणार आहेत. त्यामुळे जनतेने आता तरी सुधारण्याची गरज आहे. या प्रकरणी तुमचं काय मत आहे कॉमेंटमध्ये व्यक्त करा आणि आमचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा.